नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. समग्र विकास हाच माझा संकल्प, वैशालीताई सूर्यवंशी. नगरदेवळा येथील शेतकरी मेळाव्यात जनतेची सेवा करण्याचे अभिवचन दिले. माझे वडील तात्यासाहेब आरो पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवत मतदारसंघाचा समग्र विकास करणे हाच माझा संकल्प असल्याचे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी केले. त्या नगरदेवळा येथे आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यात बोलत होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मतदारसंघात शेतकरी शिवसंवाद यात्रा काढण्यात येत असून यातच आज नगरदेवळा येथील पाटील मंगल कार्यालयात भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणात सध्या शेतकरी केंद्र व राज्य सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे भरडला जात असल्याचे टीका करत विकासाचे विजन मांडले. त्या म्हणाल्या की आज परिसरात खूप समस्या आहेत. वाढलेल्या शेती उत्पादन खर्च, हमी भाव, शेती रस्ते, सिंचनाच्या असुविधा यामुळे सर्वजण हैराण असले तरी यावर उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. नगरदेवळा सूतगिरणी, कासोदा साखर कारखाना, कसगाव येथील केळीचा माल माल धक्का, पाचोरा जामनेर रेल्वे आदी बंद पडले आहेत. तर गिरणा परिसराची दुर्दशा झालेली असून याचा शेतकऱ्यांना फटका बसला आहे. मात्र कोणत्याही राजकारणाला याचे देणे घेणे नाही. ते स्वार्थीपणामुळे हातमिळवणी करून जनतेला मूर्ख बनवत असल्याची टीका त्यांनी केली. अलीकडच्या काळात तर निवडणूक तोंडावर आल्याचे पाहून कोणी शेतकरी पुत्र तर कोणी भूमिपुत्र म्हणून घेतोय. मात्र गेल्या दोन वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. मी स्वतःला कृषी कन्या म्हणवेत, कारण मी असंख्य शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्न शेताच्या बांधावर जाऊन सोडविते. हीच माझ्या वडिलांची शिकवण होती. शेतीला आराध्य दैवत मानून मी शेतकऱ्यांच्या समस्यांना प्राधान्य देत असल्याचे त्यांनी आवर्जून नमूद केले. मतदारसंघातील ऐवत धंदे, मुली व महिलांची सुरक्षा आदीवर देखील त्यांनी सत्ताधाऱ्यांना धारावर धरले. मतदारसंघातील महत्त्वाची गावे असणाऱ्या नगरदेवळा व पिंपळगाव हरेश्वर आदी सारख्या गावांमधील बाजारपेठेत दुर्दशा असून मतदारसंघातील अनेक गावांना पाणी टंचाईची फटका बसल्यावरून देखील त्यांनी टीका केली. तसेच तात्यासाहेबाप्रमाणेच आपण भय व भ्रष्टाचारमुक्त समग्र विकासासाठी कटिबद्ध असल्याचे देखील त्यांनी आवर्जून नमूद केले. उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेतृत्वाला मजबूत करण्यासाठी मी धर्माच्या व सत्याच्या बाजूने मैदानात उतरले असून जनता मला नक्कीच आशीर्वाद देतील असा आशावाद देखील त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी जैन इरिगेशनच्या केळी तज्ज्ञ राहुल भारंबे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना केळी लागवड तंत्रज्ञानाविषयी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर तात्यासाहेब आरो पाटील यांच्यामुळे पाचोरा भडगाव कृषी क्रांती घडली असून आज त्यांच्याच विचार हा शेतकऱ्यांना तारणारा असल्याचे देखील आवर्जून नमूद केले. या प्रसंगी व्यासपीठावर वैशालीताई सूर्यवंशी, केळी तज्ज्ञ राहुल भारंबे, उद्धव मराठे, रमेश बापना, राजेंद्र पाटील, राजेंद्र देवरे, बाळू पाटील, अरुण पाटील, ॲडव्होकेट अभय पाटील, शरद पाटील, जे के पाटील, दीपक पाटील, मनोहर चौधरी, अनिल सावंत, अभिषेक खंडेलवाल, योजना पाटील, तिलोत्तमा मोरे, धर्मा पाटील, अशोक पाटील, रत्न परदेशी, पुष्पा परदेशी, भरत खंडेलवाल आदीसह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेना, युवा सेना, युवती सेना, महिला आघाडी तसेच विविध अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शेतकरी मेळाव्याला अतिशय उत्कृष्ट अशा प्रतिसाद लाभल्याचे दिसून आले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.